दिनांक 19 एप्रिल 2025 रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील वाहन चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी माहिती काढीत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली. रेकॉर्डवरील आरोपी नामे समाधान देविदास राठोड, राहणार बोलकी कोपरगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर हा त्याचे साथीदारासह वाहन चोरीचे गुन्हे करत असून चोरीचे वाहन व मोटारसायकल विक्रीसाठी MIDC परिसर अहिल्यानगर येथे येणार आहेत. मिळालेल्या माहितीवरून पथकाने MIDC bypass परिसर अहिल्यानगर येथे सापळा रचून आरोपींचा शोध घेत असताना काही संशयित इसम पांढरे रंगाची इर्टिगा गाडी व मोटारसायकल असे थांबलेले दिसून आले. पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी पंचासमक्ष संशयित इसमांना ताब्यात घेत असताना दोन इसम पळून गेले. पथकाने घटना ठिकाणावरून समाधान देविदास राठोड वय 25, राहणार बोलकी कोपरगाव, तालुका कोपरगाव, हल्ली राहणार बोलेगाव फाटा, अहिल्यानगर. दादासाहेब दिलीप बावचे वय 28, राहणार सावळी विहीर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. बाबा उर्फ आकाश रमेश बर्फे वय 24, राहणार तीनचारी कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर अशांना ताब्यात घेतले. पंचासमक्ष ताब्यातील आरोपीकडे पळून गेलेल्या इसमाबाबत विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे नावे सोमा उर्फ वैभव बाबासाहेब चोरवडे, राहणार परफेक्ट टायर शोरूमच्या मागे, बोल्हेगाव फाटा, अहिल्यानगर. रोहन अनिल अभंग, राहणार देवाचा मळा, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. पथकाने पंचासमक्ष ताब्यातील आरोपीकडे त्यांच्या ताब्यातील मोटारसायकल व इर्टिगा क्रमांक MH 4 GN 5777 बाबत विचारपूस केली असता आरोपी दादासाहेब दिलीप बावचे यांनी इर्टिगा गाडी माझ्या मालकीची असून तिचा वापर आम्ही कोल्हार येथे मोटारसायकल चोरी करताना केला असल्याची माहिती सांगितली. तसेच आरोपितांनी आणखी काही वाहने चोरी केल्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी चोरी केलेले 2 ट्रॅक्टर, 2 ॲक्टिवा, 1 पल्सर असे वाहने MIDC bypass रोडलगत ठेवलेले आहेत अशी माहिती सांगितली. त्यावरून पथकाने पंचासमक्ष आरोपितांकडून 25,40,000 रुपये किमतीची, त्यात एक मारुती सुझुकी कंपनीची इर्टिगा, एक होंडा कंपनीची युनिकॉर्न, 2 एनफिल्ड कंपनीची बुलेट, 3 होंडा कंपनीची ॲक्टिवा, एक जॉन डिअर कंपनीचा ट्रॅक्टर, एक स्वराज कंपनीचा ट्रॅक्टर, एक पल्सर मोटारसायकल असे एकूण 10 वाहने हस्तगत केले आहे. ताब्यातील आरोपितांना मुद्देमालासह लोणी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 135/2025 BNS 303(2) या गुन्ह्याचे तपासकामी लोणी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले. गुन्ह्याचा पुढील तपास लोणी पोलीस स्टेशन हे करीत आहेत.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये साधारण शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टरच्या चोरीच्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. त्याप्रमाणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Salgude आणि त्यांच्या टीमने गुन्हेगार नामे समाधान राठोड व त्याचे दोन साथीदारांना राहणार कोपरगाव यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना विचारपूस करता त्यांच्याकडनं 2 ट्रॅक्टर, 1 इर्टिगा गाडी आणि 7 मोटरसायकल असा साधारण 25 लाखाचा ऐवज हा जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.